भाजपच्या जळगाव लोकसभेच्या खासदार स्मिता वाघ यांच्या कन्या ईशानी वाघ यांच्या विवाह सोहळ्यानिमित्त आज दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी संध्याकाळी आठ वाजता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हजेरी लावली होती. याप्रसंगी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, उज्ज्वलजी निकम, प्रवीण दरेकर, मंत्री गिरीश महाजन, मंत्री गुलाबराव पाटील, केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे, मनीषा कायंदे यांच्यासह भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांची व कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. तसेच याप्रसंगी वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे, माजी मंत्री अनिल भाईदास पाटील, आमदार सुरेश भोळे, आमदार चंद्रकांत सोनवणे यांचीही यावेळी उपस्थिती होती.
निश्चितपणे स्मिताताई आमच्या जुन्या सहकारी आहेत, पक्षाच्या खासदार तर आहेतच, पण वर्षानुवर्ष आम्ही सर्वांनी सोबत काम केलं आहे, त्यामुळे त्यांच्या घरचा कार्यक्रम आहे, आमच्याच घरचा कार्यक्रम आहे, म्हणून आम्ही सगळे या ठिकाणी आलेलो आहोत.
भाऊ, कैलास फड याला अटक करण्यात आलेली आहे. अवैध गोळीबार केल्याप्रकरणी कैलास फड याला अटक करण्यात आलेली आहे.
मी पहिल्या दिवशीच सांगितलं, बीड जिल्ह्यामध्ये कोणाचीच दादागिरी चालू देणार नाही.
रेतीचा प्रश्न आहे.
लक्ष घालू आहेत, महसूल मंत्री सोबत आहेत, लक्ष घालतील.
वायर वायर बघा, वायर बघा.
बाई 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 बाई, एक मिनिट सर, गाडी.